शेतकरी मित्रांनो, वर्षभर शेतकऱ्याला मालामाल करणारं पीक आणि मिनिमम पंचेचाळीस दिवसामध्ये चालू होणारं पीक, तर हे पीक आहे तरी कोणतं? तर हे पीक आहे झेंडू पीक. होय शेतकरी मित्रांनो, तर त्याचीच माहिती तुमच्यासमोर आज मी घेऊन आलेलो आहे. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Milind Bhor स्वागत करतो तुमचं Milind Bhor आपल्या परिवारामध्ये शेतीविषयक युट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, भरपूर साऱ्या शेतकऱ्यांना प्रत्येक वर्षी प्रत्येक महिन्याला नवीन काहीतरी करणं गरजेचं असतं, जे आपल्या शेतामधून भरघोस असं उत्पादन मिळू देईल आपल्याला. मग हे पीक निवडते वेळी आपल्याला झेंडू या पिकाची लागवड करणं गरजेचं आहे. मग झेंडू पिकाची लागवड करते वेळी येथे महत्त्वाचे म्हणजे व्हरायटी, जे आपल्याला भरघोस असं उत्पादन मिळून देईल, रेकॉर्ड ब्रेक तोडे मिळून देतील आणि वर्षभर चालणारी पाहिजे आणि विशेष म्हणजे बाराही महिने लागवड करणारी पाहिजे. मग कोणती? तर त्यासाठीच मी तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहे ऑर्डर सीड्स प्राईम ऑरेंज ही व्हरायटी. कलकत्ता सेगमेंटमध्ये ही व्हरायटी येते. फुल पाहू शकता किती टपोरं पडलेला, कलर कशा पद्धतीने आहे, वजनदार फुल आहे आणि विशेष म्हणजे जो आपल्या झेंडू पिकाला रोग वगैरे येतात, कांडी करपा असेल, इतर रोग असेल, हे अजिबात ह्या व्हरायटीला येत नाही. विशेष म्हणजे झाडाला तुम्हाला बांधणीची काही गरज पडत नाही. तीन ते साडेतीन फूट हाईट ह्या प्रत्येक झाडाची तयार होते आणि एक झाड तुम्हाला सरासरी शेवटपर्यंत दीड किलोपर्यंत ते दोन किलोपर्यंत उत्पादन आहे तर हे मिळवून देतं. याची लागवड करते वेळी आपल्याला मिनिमम दोन रोपांमधील आणि दोन झाडांमधील अंतर दोन बाय साडेचार फूट याप्रमाणे ठेवणं गरजेचं आहे. भरघोस असं उत्पादन मिळवणं गरजेचं आहे. विशेष म्हणजे आपल्याला याची लागवड करते वेळी मल्चिंग पेपरचा, ड्रिपचा वापर करायचा आहे. खत औषधांचं योग्य ते नियोजन करणं गरजेचं आहे, तरच आपल्याला ह्या अशा पद्धतीने फायदा होणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला वर्षभर लागवड करायची, फक्त पंचेचाळीस दिवसामध्ये मालामाल व्हायचे, रेकॉर्ड ब्रेक एकरी मिनिमम चौदा तोड्यापासून तर अठरा तोड्यांपर्यंत उत्पादन काढायचे, तर आपल्याला लावायचे आहे ऑर्डर सीड्सची प्राईम ऑरेंज ही व्हरायटी. ही जर आपली माहिती तुम्हाला आवडली, तुम्हाला देखील या झेंडूच्या रोपांची बियाण्याची माहिती पाहिजे, रोपं पाहिजे, कशी घ्याल, स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, यावर अवश्य फोन करायचा आहे. आणि ही रोपं बी बियाणं घर बसल्या मागितल्याशिवाय राहायचं नाही. धन्यवाद. जय जवान, जय किसान.